AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
यशोमंदिर पतसंस्थेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत संस्थापक पॅनलने दणदणीत यश संपादन करत संस्थेवर आपली मोहर उमटवली. या निवडणुकीनंतर चेअरमन पदासाठी झालेल्या निवड प्रक्रियेत भानुदास आरोटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीचा गौरव करण्यासाठी एक सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभाचे प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस आणि दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते भानुदास आरोटे यांचा खारीक खोबऱ्याची माळ, शाल, श्रीफळ, घड्याळ, पुष्पगुच्छ व पेढे देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला ब्राह्मणवाडा गावातील अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये विशेष उपस्थिती होती दैनिक समर्थ गावकरीचे व्यवस्थापक संजय फुलसुंदर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ अकोले तालुका संपर्क प्रमुख संजय भाऊ गायकर, माजी सरपंच भारत आरोटे सर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिन आरोटे, डॉक्टर प्रदीप कुमकर, डॉक्टर काशीनाथ कडाळी, निलेश गवांदे, सुदाम शिंदे, बबन संतू आरोटे आणि पंचक्रोशीतील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर आज राज्यातील सर्वात उंच राज्यातील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या यशोमंदिर सहकारी पतपेढीची नुकतीच निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये संस्थापक पॅनलने गौरवनीय संपादन केलं आणि त्यामध्ये मी माझ्या लेखातून लिहिलं होतं, विराट कोहली म्हणून ज्यांच्याकडे पाहत होतो ते भानुदासजी आरोटे यांना यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांनी असं ते स्वतःला म्हणले नाही, मी म्हणायचो पण ते म्हणायचे ज्येष्ठ श्रेष्ठ असणारे सर्वच राज्यातील त्यांच्याबरोबर काम करणारे असे सर्वांना मिळून ती सत्ता आली. खरं तर ही निवडणूक व्हायलाच नको होती, कारण मी पहिल्यापासून म्हणायचो हुलवळे आणि गायकर या दोन नेत्यांना राज्यात पसंती होती आणि सहकाराचा मूलमंत्र ह्या ब्राह्मणवाडा गावाने संपूर्ण जिल्ह्याला दाखवला होता. आणि नोकरीनिमित्ताने गेलेल्या ब्राह्मणवाड्यातील लोक असतील, पंचक्रोशीतील, त्यांनी तिथे जाऊन हा सहकाराचा मूलमंत्र मुंबईमध्ये दाखवला. कारण यशोमंदिर सहकारी पतपेढी ही पतसंस्था एक मोठा परिवार निर्माण केला आणि हिचा आयडॉल आज बॉम्बेमध्ये जर आम्ही जर पुढे जर गेलो तर आम्ही सांगत असतो आमची यशोमंदिर पतसंस्था. म्हणून अशा ह्या पतसंस्थेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये झालेले यश संपादन, मग कुणाचा पराभव झाला असेल, कारण यश पराजय हे होणारेच असतात. आणि यामध्ये या गावातील संस्थापक मधुकरजी गायकर यांच्या नेतृत्वाखाली झाले सुरू झालेली या संस्थेने आणि त्यांनी खरं तर मी नेहमी म्हणतो, मग ते आरोपी कुणीही असो, महाराष्ट्रामध्ये आम्ही ग्रुप तयार केलेले, त्यामध्ये आमच्या नावाला पसंती मिळाली आणि आमच्या सहकार्याला, आमच्या बंधूला अध्यक्षपदाची संधी मिळाली. खरं तर जन्माला आल्यानंतर कोणीच शिकलेलं नसतं. रामदास जे आरोटे मध्ये त्यांची चार पाच वर्षापूर्वी दुकानाची परिस्थिती झाली, पण अतिशय विनम्र असायला पाहिजे, कारण नेता कसा असावा लागतो, नेत्याला कार्यकर्ते सांभाळता आले पाहिजे. मी देखील एका राज्यातील एका संघटनेचं सत्तावीस हजार पत्रकारांची संघटना असणाऱ्या पत्रकार संघाचं मी राज्य सेक्रेटरी पद भूषवतो. आमचे देखील तीस चाळीस कॉलेज आहेत, आमची नऊशे ते साडेनऊशे एकर जमीन संघटनेची आहे आणि मुंबई म्हणजे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कार्यालय आहेत. अशा या संघटनेचं मी सुद्धा काम करत असताना आरोटे नावाला कधीही गालबोट लागणार नाही असं आम्ही काम करणारे मंडळी. आम्ही नेहमी याच्या पलीकडे जाऊन दंतकथा, माझे बंधू ज्यांनी माझ्या अगोदर पत्रकारितेला प्रारंभ केला ते प्रकाश आरोटे यांनी त्यांच्या दंतकथेतून सांगितलेलं आहे का दगडू हलवाई गणपती हा आपला आरोटे परिवाराचा आहे. ते जरी पुण्याला गेले असेल तर ते देखील इथे यात्रेनिमित्ताने किंवा आपली टाकर येथे असलेले आपलं आराध्य दैवत त्या ठिकाणी सगळे आरोटे परिवार येतात आणि म्हणून आपल्या नावाला मोठं वलय आहे आणि आपल्या आरोटे परिवाराला आपल्याला संधी त्यांनी यशोमंदी पतपेढीच्या माध्यमातून दिलेली आहे. नक्कीच हा एक आनंद आहे, पण शेवटी म्हणतात जिथं पिकतं तिथं विकत नाही, कारण लहानपणापासून उघडं नगडं माणसाला बघितलं असं त्याला त्याची किंमत कळत नाही. पण अशा या राज्यातील सहकार क्षेत्रात यशोमंदिर पतपेढीने एक वटवृक्ष निर्माण केला, सुखदुःखामध्ये जाण्याचं काम या संस्थेने केलं. सहकार रत्न सदाशिवराव हुलवळे साहेब जोपर्यंत होते त्यांनीच आणि मधुकर गायकर साहेबांनी या दोघांनी हा ही संस्था बिनविरोध करत होते. झाल्या असतील निवडणुका, पण मन दुखावले नाही. नेहमी मी नेहमी म्हणतो का माणसाने काम करत असताना चुका होत असतात, जो चुकत नाही तो माणूसच नाही म्हणायला पाहिजे, जो चुकत नाही तो परमेश्वर. आणि माणूस चुका झाल्यानंतर तो सुधारले पाहिजे. पण असो, अशा एका चांगल्या नेतृत्वाला ब्राह्मणवाडे गावाला संधी मिळाली आणि ते नक्कीच त्यांच्या कार्यातून, कारण पतसंस्थांच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर आज परिस्थिती अवघड आहे, पण ह्या संस्थेचा सातशे सहाशे का सातशे कोटीची उलाढाल झालेली आहे आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून मुंबई नगरीमध्ये गेलेल्या तरुणांना किंवा कुणालाही जर तातडीने जर दवाखान्याची गरज असेल आणि विविध बाहेर विना कागदपत्राचे एक लाख रुपये कर्ज देणारी ही संस्था आहे, पण ती डॉक्युमेंटरी ती पूर्ण करत असेल पण विना तारण कर्ज देणारी संस्था आहे. आणि अशा या संस्थेने संपूर्ण राज्यभरामध्ये चांगल्या प्रकारे काम केले आणि अशा या संस्थेवर खरं तर ब्राह्मणवाडा गावाला पहिल्याच टर्ममध्ये संधी मिळाली, कारण first impression to last impression हे भानदासजी आरोटे नक्कीच दाखवून देतील. कारण कार्यकर्ता आणि नेता आणि आपल्याला कोणतरी घडवलं, ज्याचं ज्याचं बोट धरून आलं ते बोट त्यांनी मधुकरजी गायकर यांचं धरलं, दादांचं. आणि ते शेवटपर्यंत मी म्हणायचं विराट कोहली, पण ते म्हणायचे मधुकर गायकर साहेब असेल, बीजी गायकर असेल, या सर्व मंडळींना त्यांनी बरोबर घेतलं. त्यांनी देखील आरोटे परिवाराला संधी दिली. म्हणून आपलं देखील परम कर्तव्य समजतो का आरोटे परिवार मग तो कोणीही असो, कुणालाही मिळो. राज्यामध्ये आमचे आरोटे परिवाराचे आम्ही तो सर्वे केला, मी फार नांदेडला केला, इकडं उदापूरपासून सुरुवात केली तर अगस्तिखिंड असेल, सिन्नर असेल, भागवत आरोटे नगरसेवक आपला तो असेल, मी सर्वांची आपली मूळ माझा बंधू तहसीलमध्ये ते कुणबीच्या काळात असं त्यावेळेस मूळ पाठी ही उदापूरची निघते. त्या निमित्ताने आपण अशी खाली खाली गेलो. पण तीन ते साडेतीन लाख आहेत आरोटे परिवाराचे. मुंबईमध्ये सुद्धा बृहन्मुंबई नगरपालिकेमध्ये आमचे चुलते होते. म्हणजे जिथे जिथे आरोटे परिवारांनी अधिकाऱ्यांनी काम केलं, पण एकही भ्रष्टाचाराच्या नावात एकही आरोटे कधी आलेला नाही आणि येणार पण नाही. कारण आपल्याकडे एक आराध्य दैवत म्हणून दगडूशेठ हलवाई गणपती त्यांचा आशीर्वाद आपल्या आरोटे परिवार आहे, कुलदैवत आपलं ताकरीचं आहे आणि अशा सर्व श्रद्धास्थान वारकरी संप्रदायातली माणसं आहोत, म्हणून आपल्याला ही संधी मिळेल. या संधीचं नक्कीच सर्वच राज्यातील आरोटे परिवार संधी सोने करतील अशी मला अपेक्षा आहे. पुन्हा एकदा आपण छोटे खाली शेवटी मोठे सत्कार होतील ते काही हो, पण आपल्या माणसाचा मला ज्यावेळेस दोन पॅनल लागले तर मी त्यावेळेसच मी डायरेक्ट खुलेआमपणे सांगितलं, म्हणजे मी सहकाररत्न सदाजी हुलव यांना मानणारा, मी मधुकर गायकर साहेबांना मानणार. आज सभासदांनी मतदान केलं, विजयी झाले. तुमच्या सर्व विजयी उमेदवारांचा आम्ही मी माझ्या राज्य पत्रकार संघाच्या वतीने, दैनिक गावकरीच्या परिवाराच्या परिवाराच्या वतीने, माझ्या अकोला ग्रामीण पतसंस्थेच्या वतीने, सर्व समूहाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. लोकांच्या अपेक्षा एवढ्याच असतात, कर्ज मिळो अगर नाही मिळो, पण आल्यानंतर प्रत्येक शाखेमध्ये सभासदाचं समाधान, वार्षिक सभेला सर्व सभासदांना कसं नेता येईल, जवळ कशी घेता येईल, असे चांगले उपक्रम तुमच्या कार्यकाळात घ्या, हीच आम्हाला अपेक्षा वाटते. आणि या ठिकाणी आपण छोटे महिना आलो आणि आमच्या आरोटे परिवार भानदाजी आरोटे यांचा परिवार यांचा सत्कार करण्याचं भाग्य आम्हाला प्राप्त मिळालं. मी माझ्या आयुष्यातले दोन दिवस त्यांना देतो, परमेश्वराने त्यांना चांगलं काम करण्याची संधी देऊ हीच सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बाबासाहेब.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.